अंगणवाडी सुपरवायझर पदाचा फॉर्म कसा भरायचा आणि तो फॉर्म कधी भरला जातो, ही माहिती अनेक सेविका, मदतनीस यांना व्यवस्थित समजली तर भरती, पदोन्नतीची संधी चुकत नाही. खाली मी तुमच्यासाठी संपूर्ण माहिती सोप्या भाषेत दिली आहे. अंगणवाडी सुपरवायझर पदाचा फॉर्म कधी भरला जातो? अंगणवाडी सुपरवायझर पदासाठी फॉर्म निश्चित महिन्यात ठरून येत नाही. तो भरतीचा शासन निर्णय, जाहिरात, नोटिफिकेशन निघाल्यावरच भरला जातो. फॉर्म कधी निघतो? खालील वेळेस फॉर्म भरायला लागतो. रिक्त जागा, वेकन्सी उपलब्ध झाल्यावर, सुपरवायझर पद रिक्त झाले, सेवानिवृत्ती, बदली, प्रमोशन, राजीनामा, त्या जागेसाठी भरती प्रक्रिया सुरू होते. शासनाकडून, जिल्हा परिषदेकडून परवानगी मिळाल्यावर, पद भरतीसाठी मंजुरी मिळाल्यावरच जाहिरात येते. भरती प्रक्रिया जाहीर झाल्यावर महिला व बाल विकास विभाग, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, ICDS मार्फत सूचना येते. कधीकधी पदोन्नती, प्रमोशन प्रक्रियेतून अंगणवाडी सेविकांमधून सुपरवायझर पदासाठी निवड होते, तेव्हा वेगळा अर्ज, फॉर्म मागवला जातो. म्हणून महत्त्वाची गोष्ट, सुपरवायझर फॉर्म नेहमी उपलब्ध नसतो, जाहिरात आली कीच भरायचा असतो. फॉर्म कुठे उपलब्ध होतो? सुपरवायझर पदाचा फॉर्म सामान्यतः खालील ठिकाणी मिळतो. 1. महिला व बाल विकास विभाग कार्यालयात, जिल्हा, तालुका स्तरावर. 2. CDPO, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात. 3. जिल्हा परिषद, पंचायत समिती सूचना फलकावर. 4. ऑनलाईन पोर्टलवर, कधी कधी भरती ऑनलाईन असते. 5. अधिकृत जाहिरात PDFमध्ये अर्जाचा नमुना असतो. सुपरवायझर पदासाठी अर्ज कोण भरू शकतो, हे जाहिरातीत दिलेल्या नियमांवर अवलंबून असते. पण सामान्यतः पात्र उमेदवार, अंगणवाडी सेविका, अनुभवी, काही वेळा थेट भरती म्हणून सामान्य उमेदवार. महत्त्वाच्या अटी. साधारण शैक्षणिक पात्रता, उदा. 12वी पदवी, अनुभव, सेविका म्हणून सेवा कालावधी, वय मर्यादा, कागदपत्रे पूर्ण असणे, शासन निर्णयातील नियम लागू असणे. अंगणवाडी सुपरवायझर पदाचा फॉर्म कसा भरावा? खाली मी फॉर्म भरण्याची प्रक्रिया अत्यंत सोप्या भाषेत सांगतो. 1. अर्जदाराची वैयक्तिक माहिती, पर्सनल डिटेल्स. या भागात तुम्हाला तुमची मूलभूत माहिती लिहायची असते. नाव, पूर्ण नाव, वडिलांचे, पतीचे नाव, जन्मतारीख, डॉब, वय, लिंग, महिला, पुरुष, जाहिरातीनुसार, वैवाहिक स्थिती, मोबाईल नंबर, ई मेल असल्यास. टिप, नाव दाखला, आधारप्रमाणे अचूक लिहा. स्पेलिंग चुकले तर पुढे समस्या येते. 2. पत्ता, अड्रेस डिटेल्स. कायमचा पत्ता, सध्याचा पत्ता, पिनकोड, तालुका, जिल्हा. टिप, पत्ता दाखल्याशी जुळणारा असावा. 3. शैक्षणिक पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन. इथे तुम्हाला शिक्षणाची माहिती भरायची असते. 10वी, वर्ष, बोर्ड, टक्केवारी. 12वी, वर्ष, बोर्ड, टक्केवारी. पदवी, जर आवश्यक असेल, कॉलेज, विद्यापीठ, वर्ष, टक्केवारी. इतर कोर्स, कम्प्युटर, MSc ITE. Tip, मार्कशीटवरील वर्ष, टक्केवारी जशी आहे तशीच लिहा.
4. सेवाविषयक माहिती फॉर अंगणवाडी सेविका. जर अर्ज अंगणवाडी सेविकांसाठी असेल तर सेविकेची नियुक्ती तारीख, केंद्राचे नाव, गाव, वॉर्ड, प्रकल्पाचे नाव, ICDS project, तालुका, जिल्हा, एकूण सेवा कालावधी. टिप: सेवा कालावधी ठरवताना नियुक्ती आदेश पाहून लिहा. 5. कॅटेगरी आरक्षण. कॅटेगरी खुला, SC, Saint, OBC, VJNT, SBC, EWSA. दिव्यांग असल्यास PWD. माहिती महिलांसाठी आरक्षण असेल तर लागू. टिप: कॅटेगरी प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट आणि वैधता, व्हॅलिडिटी असल्याशिवाय अडचण येते. 6. कागदपत्रांची माहिती, डॉक्युमेंट्स चेकलिस्ट. अर्जासोबत खालील कागदपत्रे जोडावी लागतात. जाहिरातीनुसार आधार कार्ड झेरॉक्स, रहिवासी दाखला, जन्मतारीख प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, 10वी, 12वी, पदवी मार्कशीट, जात प्रमाणपत्र अधिक जात वैधता जर लागू, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, OBC, VJNT, SBC साठी, सेविका म्हणून नियुक्ती आदेश, अनुभव प्रमाणपत्र, फोटो, पासपोर्ट साईज स्वाक्षरी, शासकीय कर्मचारी असल्यास NOC. कधी लागते? टिप: प्रत्येक झेरॉक्सवर सेल्फ अटेस्टेड सही करणे आवश्यक असते. 7. परीक्षा शुल्क, फी जर लागू असेल. काही भरती ऑनलाईन असेल तर जनरलसाठी इंडियन रुपी ___ रिझर्व्हसाठी इंडियन रुपी ___ हे शुल्क ऑनलाईन पेमेंट, चलन, DD अशा प्रकारे भरावे लागते. 8. शेवटची घोषणा, डेक्लरेशन. फॉर्मच्या शेवटी एक घोषणा असते. मी दिलेली माहिती खरी आहे, तारीख, ठिकाण, अर्जदाराची सही. टीप: सही सुस्पष्ट आणि प्रत्येक ठिकाणी एकसारखी असावी. फॉर्म भरताना होणाऱ्या चुका. खूप महत्वाचे: चुकीचे स्पेलिंग, कागदपत्रांची झेरॉक्स न जोडणे, जात वैधता नॉन क्रिमिलेयर एक्सपायर असणे, मोबाईल नंबर चुकीचा लिहिणे, सही, फोटो न लावणे, अंतिम तारीख चुकणे, अपूर्ण फॉर्म जमा करणे. म्हणून अर्ज देण्याआधी दोन वेळा चेक करा. फॉर्म कुठे जमा करायचा हे जाहिरातीत स्पष्ट दिलेले असते. सामान्यतः CDPO कार्यालय, महिला व बाल विकास विभाग, जिल्हा कार्यालय, ऑनलाईन पोर्टल जर ऑनलाईन भरती असेल तर. अर्ज भरल्यानंतर पावती, रिसीट ह्या अर्जाची झेरॉक्स स्वतःकडे ठेवा. निवड प्रक्रिया कशी असते हे भरतीच्या नियमांवर अवलंबून असते. गुणवत्ता यादी, मेरिट लिस्ट, लेखी परीक्षा, कधीकधी मुलाखत, इंटरव्ह्यू, कागदपत्र पडताळणी, व्हेरिफिकेशन, निष्कर्ष, शॉर्ट समरी. अंगणवाडी सुपरवायझर पदाचा फॉर्म जाहिरात निघाल्यावरच भरला जातो. फॉर्म भरताना वैयक्तिक माहिती, शिक्षण, सेवा अनुभव, कागदपत्रे व्यवस्थित भरावी लागतात. एकही चूक झाली तरी अर्ज बाद होऊ शकतो.
नमस्कार, जनता चॅनलमध्ये तुमचे स्वागत. जर तुम्हाला खरं ज्ञान आणि प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर आणि जनता परिवाराचा भाग बना. अशा नवनवीन माहितीसाठी आत्ताच फॉलो करा.